तुम्ही जाऊ पिकीला जाऊ तुम्हाला भेटा ना बाकी लोकांना तुम्ही पैसे देऊन थोडी खाणार आहे जमीन आहे दहा हो का पाच गुंठेव त्याला भेटायला लक्षात ठेव पिक तीन वर्ष सारखं भरलं सध्या पावते काहीच नाही आला पैसे मागतात ते लोक हा खाऊन ना पैसे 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 लागत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तरी त्याच्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागतात पैसे मागितले जातात हा झालं बावीसशे तेवीसशे रुपये पंचवीसशे हो रुपये बहिणी योजनेवरचा विश्वासच उडाला उडणारच विश्वास काय असे आज, आज जर एवढं लागू राहिले येणार किती जाणार किती पंधरा वर्षाच्या अगोदर सरकारला लक्ष नाही शेतकऱ्या शेतकऱ्याकडे जर लक्ष असले शेतकऱ्या सरकार आज नाही कोणी मी आहे आता पैठण रोडवर एका शेतावरती आणि आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत आपल्या आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत सध्या शेतीतले नेमके प्रश्न काय आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी सरकारची मदत होती का स्थानिक प्रशासन असेल स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांची मदत होती का आ, बाबा मला आपलं नाव सांगा रामेश्वर बाजीराव मगर आ आपलं गाव कुठलं आहे नंबर तालुका अंबड तालुक्यामध्ये गाव आहे सध्या काय चालू आहे शेतात कामं शेतात काय कपाशी चालू आहे कुरपणी खरपणी कांदे लाव अच्छा दरवर्षी करता का कांदे, कांदे जा जा बरर, का। हा दरवर्षी कसा आहे कांद्याला कांद्याचा भाव तीम झाले आता जेवढंच वर्षी बरं थोडं असं झालं या वर्षी बरं या वर्षी कांदा नाही आपल्याला मागच्या वर्षी किती कापूस होता आपला मागच्या वर्षी आपला तीन एकर होतो तीन एकर होता किती झाला कापूस कापूस काय वीस पंचवीस क्विंटल खर्च आला नाही पोरला सहा साडेसहा सहा हजार सहा हजारापर्यंत खर्च यावर्षी किती कापूस केलाय आपण ते ते लागे लागे लागे। लागे लागे। हाँ हाँ। आता वर्षी दोन एकर आहे तरी आपण केलाच मग करता काय करावंच लागलं ना, ना त्याला आता आशा कशी असते की ह्या वर्षी त्या वर्षी त्या वर्षी जमत चाईन होईन काही ना काही काही ना काही त्या हिशोबानं आपलं चालू आहे उत्पन्न आता कांदा आता लावला तर सध्याला उंदी लागलेली आता कोणचं खत शोधावं कुठून पैसे आणावं पण ते करावंच लागू राहिलं आता अनुदानचं असं आहे येते आता दहा ना खर्च होतो वीस ते येऊन काय उपयोगी आपलीच नुसकान जास्त होऊ राहील ना राहिलं पण ते काय ते बरोबर जाऊन तिथे जाऊन येऊ पर्यंत ते तर काहीच राहत नाही तिकडे तिकडे कापसाला किती भाव असायला पाहिजे कापसाला कमीत कमी दहा हजार दहा हजार रुपये भाव असायला तरच तुम्हाला आठवतं का दोन हजार बारामध्ये मध्ये विरोधी पक्षी नेता देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता असताना त्यांनी कापसाच्या याच्यासाठी आणि शेताच्या इतर मालांसाठी आ, आंदोलन छेडलं होतं आणि ते आता सत्तेमध्ये आहेत कापसाला भावही प्रसाद मिळत नाहीये ते त्यांचे त्यांनी जे आंदोलन केले होते तीच भाषा ते विसरून गेलेत काय वाटतं तुम्हाला हा गेलेत नाही विसरून तीच भाषा जी, जी केली ती नाही आली ना उपयोगाची कोणते काहीच नाही काहीच झालेलं नाही स्थानिक प्रशासन असेल किंवा स्थानिक तुमचे आमदार असतील तुमचे आमदार इथले संदीपान भुमरे हेच मंत्री पण होते त्याच्यानंतर पालकमंत्री पण होते ना। ना। तर हो त्या तुम्ही किंवा शेतकरी त्यांच्याकडे जात नव्हते का ह्या भावाच्या संदर्भात आता त्याच्याकडे जरी गेला तर ते म्हणजे आता वर होणार भावने काय करणार आहे बरोबर आहे खताचे भाव मागच्या पाच वर्षाच्या पेक्षा या वर्षी तुम्हाला कसे जाणार वाढ आहेत दोन हजार रुपये बॅग झाली आता ती बॅग दोन कितीला होती पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी होती बाराशे रुपयाला त्याच्या आधी किती होती त्याच्या वर्ष सातशे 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 साडे सातशे ती बॅग दोन हजार रुपयाच्या पुढे गेलेली आहे पण मात्र त्या तुलनेमध्ये खर्च वाढलेला असतानाही हे मिळत नाहीये त्याला हमी भाव जर बघतोय आपण तर तो मिळत नाही नाही हमी भाव मिळत नाही म्हणूनच शेतकरी परिस्थितीमध्ये ना हमी वाळजवळ भेटला असतात काय तुम्ही शेतीच्या संदर्भात आता वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनेचा कुठल्या एखाद्या त्या योजनेचा लाभ घेतला की नाही तुम्ही नाही घेतला का बरं घेतला नाही घेतलाच नाही लावा काय करता घेऊन येतच नाही तर काय म्हणजे आपण स्वतः स्वतः आपण पाच टाकायची तीन भेटायची जरी एखादा घेतली तुम्ही सांगा आपले पाच चालले ना आणि भेटू किती राहिले या वजन तीन हजार रुपये दोन हजार वीस आपलेच चालले त्याच्यामुळे जास्त जा डोकं लावायचं नाही आपलं जेवढं आहे आपलं स्वतःच जेवढं होईल तेवढंच करायचं नाच भरता का नाही पिकू मग तीन वर्ष सारखं भरलं मी सध्या पावते काहीच नाही आला एक रुपये पण रुपये नाही आला रुपये खर तर आपण बघू शकतो ना कि आता सध्या कांद्याची लागवड चालू आहे यांची सध्या उन्नी त्याच्या खाली खाल... अच्छा उंडी लागलेली उन्नी ती लाग कीड <laughs> आता हे होत नाही आता ते जाऊ श लागत काय करायचं परवाच्या दिवशी पण तुमचं वाहून काहीतरी काय अशी डबल परत पुन्हा दुसरा मग गेल्या तीन वर्षापासून तुम्ही करता तुम्ही भरला सरकीचा भरला आपला ते याचा मुगाचा भरला काहीच नाही मग एक नाही रुपये तुम्हाला एकही रुपया मिळालेला नसताना तुम्ही याची तलाठी असेल ग्रामसेवक असेल तुम्ही चक केला ना चौकाशी नाहीच नाही आला काहीच नाही रुपयाच नाही तर सार लगातार का तीन वर्षापासून तर काही नाही अगोदर तर मग आम्ही सोडूनच देल तर भरायचं काय कर समजा आता आज हजार पाचशे रुप भरायचे आपल्या खिशातले जे आहे आणि ते यायचे नाही मग त्याच्यामुळे ते माग टाकलं पाठीमाग नको आपलं भरणं नको तुम्ही आता या, या वर्षी तुम्ही पीक विमाच भरलं का नाही तुम्ही भरलं या वर्षी भरला भरलं भरलं तरी या वर्षी तरी मिळायला पाहिजे आता मिळायला पाहिजे अशी हाई इच्छा पण आता भेटतच नाही काय याला कोण जबाबदार आहे याला काय नाही जबाबदार कोण आहे याला इस... कुठं कोण कमी पडतंय ते म्हणजे तुम्हीच कमी पडतो असं म्हणणे ते समजा आपणच कमी पडतो आलो ना पैसे मागतात पैसे मागतात ते लोक हा काहून नाही मागत पैसे पैसे काढून लागत पैसे देत नसणार आहेत हा ते तर पैसे देत नसणार आहेत ना तुम्ही बरोबर ना आपल्याच आपल्याला आपण पैसे द्या कुठून द्यायला बरोबर आहे सध्या सरकार मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेचं प्रमोशन करत आहे ठिकठिकाणी थिक, जाऊन वगैरे म्हणजे असं वाटतंय सध्या ते सगळे प्रश्न संपले आणि आता तेच झालंय सगळं त्याचं प्रमोशन चालू आहे त्याच्यामध्ये आज पंधराशे बारा लागू राहिले पंधरा पंधराशे रुपये समजा काहीचे हजार गेले काहीचे पाचशे गेले कशात गेले जी लोक नाही का आपले याची कोणी आधार कार्ड आहे बनी तिथे हे एवढे लागतच पैसे भरायला म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल आ, तरी त्याच्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागतात पैसे मागितले जातात झालं झालं नाही झालं स्वतः घरच्या नाही भरलं एवढे पैसे नाही एक जणच भरलं बाकी नाही भरलं नकोच म्हणलं कुठून भरत पैसे मागतात हा एक भरलं लाडक्या बहिणीचं भरलं आपल्या याचे संसार पेटीच भरायच मी कट केलं बावीसशे तेवीसशे रुपये पंचवीसशे रुपये घर तुमचे पैसे मागत मागताच पैसे कमाल याची वाटते कि तुमच्या इथले जे आमदार आमदारे हेच पालकमंत्री होते या विषयाकडे लक्ष देत नाहीत ते नाही ते देते लक्ष ते भरपूर लक्ष देते पण जे आता करणारे समजा आपण नका दुकानदारी रोडवर दुकान आहे आता हे म्हणून एखाद्या केळाची दुकान आहे आपण म्हणलं हे भाव द्या ते मी ते नाही भेटत त्याला आपण काय बोलणार लागणार तर इथं बऱ्यापैकी भ्रष्ट कारभार बऱ्या प्रशासनामध्ये बऱ्यापैकी भ्रष्ट भ्रष्ट कारभार कारभार चालू आहे आहे हो म्हणजे पैसे घेतल्याशिवाय कुठल्याच योजनेचा लाभ नाही भेटत भेटतच नाही म्हणजे मुख्यमंत्री लाडकी योजनेसाठी पण जर पैसे मिळत नसतील तर अत्यंत गंभीर आहे हा गंभीरच आहे भरावं लागते पण ते येणं शक्य नाही त्याच्यामध्ये घरामध्ये किती महिला आहेत तुमच्या घरामध्ये एकचे माणसं मुलं आहे दोन बर, बर, बर मुलगी आहे तिची लग्न झालेली आहे ती आपले ओके ओके श्या? ओके, ओके। मग घरातल्या बाकीच्या ज्या असतील तुमच्या भावांच्या मुली असतील भावांच्या सुना असतील वगैरे त्यांचे भरले नाही भरलेच नाही मी काही येता विश्वास विश्वासच विश्वासच उडाला आमचा लोक म्हणून लाडकी बहिणी योजनेवरचा विश्वासच उडाला उडणारच ना विश्वास काय आज जरी एवढे लागोर आले येणार किती जाणार किती काय उपयोग आहे त्याचा भरून पैसे भरून उपयोग काय आपल्या खिशात पाचशे रुपये हे भरायचे आणि पुन्हा ते याचे कधी नाही कधी म्हणजे हे तर गेलेच असं लागलं मग योजनेमध्ये योजने भरपूर आहे ते देवबी राहिले व्यवस्थित पण हे मधलेच लोक खाऊ राहिले आपल्याला जे यायचे ते हलकच राहिले सरकारचे मग सरकारचा त्याचा त्याच्यावर अभ्यास पाहिजे ना सरकारचा की व यायला सतू नका तुम्ही यायला आम्ही द्यायला लागलो मग तुम्ही काय घ्यायला लागले एवढ्या पैसे सरकारचा कंट्रोल नाही आहे सगळ्या गोष्टींवर नाही नाही कंट्रोल नाही कंट्रोलच नाही कंट्रोलच नाही बाकी एकूण शेतकऱ्यांची पाच वर्षापूर्वीची स्थिती आणि आताची स्थिती सरकार कसं बघते याच्या अगोदरचं चांगलं होतं पंधरा वर्षाच्या अगोदर भाव कमी होते सारे व्यवस्थित कोण मालाला मालाला भाव बी होते हे अनुदान ही बी यायचे पण ते याच्यामध्ये काही काहीच येणा जाईना आता उपयोग नाही भाव भावच भरपूर झाले जे मोठे मोठे मुट लोक आहे ज्याच्याकडे पैसा आहे ते काही बी करू शकतात सर आपण काय करणार आहे अरे एखाद्याला समजा एखादी वस्तू घ्यायची ती दहा अशी वस्तू ती वीस देतेन पण आपली पाच द्यायची ताकद नाही ती वस्तू घेता कशी आज शंभर आणि दीडशे रुपये किलो शेंगदाणा आपलाच शेंगदाना आपला शेंगदाना आपल्या भैमुखवरती प्यारला चालला वीस आणि पंचवीस रुपये किलो आणि आता नंतर घ्यायचे म्हणल्यानंतर दीडशे रुपये एकशे वीस रुपये तीस रुपये किलो शेंगदाना म्हणजे महायुती सरकार पेक्षा तुम्हाला दहा वर्ष पंधरा वर्षाच्या अगोदर काँग्रेस सरकार असेल किंवा सरकार अच्छा पंधरा वर्षाच्या अगोदर पंधरा वीस वर्ष हजार पाचशे रुपयात मस्त बाजार व्हायचा कुठून जर आपण काय घ्या ते म्हणते आम्हाला टॅक्स लागलेले आम्हाला काही भाव देता येत नाही बॅग घेतली तसंच शेंगदाणे घेतले तसंच तेल घेतलं तसंच ते म्हणते आम्हालाच वरून तेवढं महाग नंतर आम्ही कसं देऊ आम्हाला ते त्याच्यात एकूणच हा जो टॅक्स लावलेला आहे ह्या टॅक्सचा लोकांच्या जीवनावर मोठा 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 गोरग तर भरपूर कोसळलं पैशावाल्याकडे काही अडचण नाही त्याला किती केवढं तर असलं कसं आटलं करू शकते पण मध्यम जी वर्ग आहे मजूर आहे हे करते याचं काही रुपये राहत नाही याच्यातच झिरो आहे हा चारशे पाचशे बुर जाता यायला तीन तीनशे गुरुजाता काम करायचं दिवसभर काय यायला लागलं तीनशे रुपयाचं महिलांची मजुरी कशी आहे सध्या हां तीनशे चालू आहे अडीचशे तीनशे अडीचशे तीनशे त्यात मग एकमेकाच्या एखाद्यानं अडीचशे देईन एखादा तीनशे देईन असं आपलं कामावरासाठी आवरासाठी चालावं आपलं घ्या करून असा हिसाब उपलब आहे उपलब्ध पण होत नाही नाही होतच नाही लोक बी उपलब्ध होत नाही मुलं काय परिस्थिती मुलं शिकवू राहिलेत काही एक जण कंपनीत जातो मोठा शिकव लहान शिकवतो मोठा कंपनी काय चाल ते काय सांगताना येणार आपल्याला कारण का त्याची शिक्षण काय मुलांची आता पंधरा चालू आहे एकाच आर्मीच चालू आहे बरं शिक्षण काय होत पुढं कुठं लागत काय सांगते आपले जे ते चालू आहे आता आपल्याला फक्त एकच कष्ट करावं जे उरतेन ते खावं जे राहते ते त्याला लावा नाही लावले जे ते बस एवढं तर समाधानी करता काय विलाद नाही त्याला पुढं पुढं टाकून पाव टाकून उपयोग नाही त्याच्यामध्ये काय आपल्याला ते दिसूच नाही राहिलं तर काय करणार आपण त्याला दोन पैसे काही दिसले सरकारचं लक्ष नाही नाही अजिबात नाही सरकार लक्षात नाही शेतकऱ्याचं शेतकऱ्याकडे जर लक्ष असलं शेतकऱ्या सरकार आज नाही कोणी रा आम्हीच पुरलं तर आम्ही जाऊ पिकीला तर तुम्हाला भेटन ना बाकी लोकांना तुम्ही का पैसे दोळून थोडी खाणार आहे किती समजा सर्वेसवाले हो किंवा पैसेवाले हो, हो को पालकमंत्री हो काही आम्ही आम्ही पिकिला तर तुम्ही खातान पैसे थोडी दळून खाणार मग शेतकऱ्याकडे लक्ष मग आजकाल असं होणार आहे साहेब एक दिवस ज्याला जमीन आहे दहा गुंठे हो का पाच गुंठे हो त्याला जाऊन भेटणार लक्षात ठेव ज्याला दहा गुंठे येणारच शंभर टक्के येणारच ती दहा गुंठे होत नाही पैसे जमीन जमिनीचे भाव कुठं आकाशाला नेऊन टेकले पहिले काय तीस हजार चाळीस हजार रुपये पंधरा वर्षाच्या अगोदर लय झालं तर दीड दोन लाखाचा हिसाब होता एक करीरी चार पाच लाख रुपये कर तुम्ही सांगा आज वीस सन पंचवीस आता ही जमीन ऐंशी लाख रुपये ना मागून मी माणूस देईन ऐंशी लाख रुपये कर आपलं गोरगरीब मग कुठून आणायचं आहे एक गुंठा होईना राहिला आम्हाला एक गुंठा या असं भेटा ना होईना परिस्थितीच नाही अगदी घरकुल नाही कुठं काही नाही काही नाही काही नाही एखाद्या घरकुला शासनाचे पैसेच नाही आपल्याला हे प्रयत्न केले नाही का गणपत नाही गेले सरपंच म्हणते ते वरण नाही तर आम्ही काय करणार तुम्ही पैसे देत नसताना काय पैसे देत पैसे बी देऊन पाहिले केलं पैसे देऊन पैसे बी देऊन पाहिले तहसील मध्ये इकडे तिकडे गेलं कार्ड ते करायला ते म्हणते सरपंचाला सांगा सरपंच म्हणजे राशनला गेलं ते म्हणते एवढंच भेटत वरूनच एवढं आहे नियम आहे काय होते झाडांदोन मध्ये बरोबर आपण बघितलं कृषी आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशातच आपण जो अन्नदाता जो आहे आपला शेतकरी त्याची काय अवस्था आहे शेतमालाला कसा भाव मिळत नाही आहे बियाणं कसं महाग झालेलं आहे सरकारचं दुर्लक्ष कसं होतं आहे आणि प्रशासनाच्या दरबारी कसा भ्रष्टाचार कसा वाढलेला आहे आपण किती अत्यंत बोलकी प्रतिक्रिया अगदी आपण धुऱ्यावर इथं काम करत असताना आपण त्यांच्याकडून भेटून जाणून घेतली मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्याबद्दल तर किती म्हणजे इतका बोलबाला चालू आहे प्रचंड खर्च होतोय ती योजना लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी इव्हेंट होत आहेत राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी आणि या मात्र योजनेला कशी वाळवी लागलेली आहे पैसे दिल्याशिवाय तुमचं आधार कार्ड निघत नाही आधार कार्ड निघलं तर तुमचा बाकीचा जो फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी पण पैसे द्यावं लागत आहेत म्हणून काही जणांकडे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे पैसे द्यावे लागतात भ्रष्ट मार्गाने ते देण्यासाठी पण पैसे नाहीत अशी भीषण अवस्था आपल्याला या माध्यमातून समोर आलेली आहे आपण आता इथं थांबतोय नमस्कार